नमस्कार. तर आजच्याला अर्चना आणि आम्ही दोघी मेंढराकडे चाललोय आता मेंढे घेऊन चारायला, कारण दाजीन ती पण घरी थांबल्या ते जरा त्यांचं काम होतं म्हणून. मग काय काम असल्यानंतर मग आम्हाला मेंढरा का जायला लागतं. तर निघालोय आता मेंढर वाड्यातनं हलवून चालवल्या ते आता चारायला. आणि चाऱ्याचं पण एवढं काय अंदाज नाही, म्हणजे गावन का नाही म्हणून आजच्याला म्हणजे चारा कुठं बघितलेलाच नाही, किंवा एक अर्ध वावर आहे तर ते बी भरपूर लांब आहे, तिथपर्यंत गेल्या मिठ्यात येणार आहे. नाही तर कुठं मध्ये आधी आपला बुगा बागा काय जांभळं जांभळं पण भेटायला लागल्यात आता, त्याच्यामुळं मग त्याच्यावर पण मेंढ्या भरपूर पाळत्यात आता. आणि जांभळाने पण एखादा येडा होईल होय अर्चना.
होतो ना.
तर निघालोय आता.
एखादा याडा दिवसात नुसता माझ्या जांभळी पिकले ते आता खांदाड मोडायला लागले.
जांभळीची खांदाडच मोडायला लागल्यात आहे. आणि जांभळं पण भरपूर आता म्हणजे बदाबद पिकली की पडत्यातच, पाड लागला की.
आंब्याचा गळ बीळ गावतो.
आंब्याचा ग आता बोराचा संपून गेला सीजन. वय ठर ठर वर लागल्या कोणाकोण बोलायचं. कु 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 या अशा प्रत्येक झाडाखालनं पाला कशाचा गर पडलेलाच असतो. भरपूर मोठाले जांभळींची झाडं आहेत. तर जांभळीच्या झाडाखालनं जांभळं लयच पडलेली आहेत आता. आता जांभळी चांगल्याच पिकल्यात आहे. आणि मग आम्ही पण खाऊन खाऊन लयच खाल्या माहित आहे. तर अशा सगळ्या जांभळी पिकलेल्या असल्यावर मग त्या वाऱ्याने वारं सांजचं सकाळचं आलं किंवा पिकलं की पाड लागलं की ते गाळत्यातच. गाळल्याच्या नंतर मग खालनं हातरून होतं, मग मेंढरा खात्यात. तर मेंढरं बी जास्तीत जास्त आता जांभळानेच फुगत्यात या.
आता बसलोय अर्चना आणि दोघी गडीवर सावलीला. मेंढर बी मस्त अशी उभी राहिल्यात आहे. का तर त्यांना बी उन्हाचं म्हणजे दापाल्यासारखं होतं या. पाणी बिणी पिऊन आता लय नाही पण एक तासभर आम्ही इथं गार करणार आहे. आणि मग तासाने परत कुठंतरी चारायला लागत्या नेऊन शेतकऱ्याची गाठ घेऊन. होय अर्चना,
मग काय, घेतलीच पाहिजे गाठ आता.
बिनी चारता चारून तर जमत नाही. नाही होय.
मग काय, नाही तर इथं अजिबात बिवणं नव्हतं मेंढ्याला पाणी प्यायला दिवाळीत.
हा दिवाळी जागाच नव्हता, गज भरली होती तर.
आता दिवाळीत आलतो त्याच्यावर आताच सुरुवात केली यायला परत
मग काय
पाल्याच्या टायमाला
का तर हे म्हणजे आम्ही असतो ते गाव लय लांब आहे आणि दुसरं गाव आहे. असं 2-3 गावाला एका गावानं म्हणलं तरी मेंढरं चारायला जातो आम्ही घेऊन. आता म्हणजे बसायला आहे एका गावाला आणि आलोय दुसऱ्या गावाला मेंढ्या घेऊन. आमचं तिथनं इथं येस्तोवर 2-2.5 तास नुसतं चालायलाच गेल्या तर या मेंढरं चालवीत आणायला. आणि माघारी जाताना पण तेवढाच वेळ जाणार आहे. पण माघारी जाताना आम्ही लवकरच निघणार आहे मेंढ्या घेऊन.
निघायचं माघारी.
म्हणजे आपल्या चरत चरत जात्या ना वाड्यात.
हा
इथनं जर मोर लावून न्यायची म्हणलं तर तिथं जास्त त्यांचं खाल्लेलं जिरून जाईल. मग आपलं इकून लवकर निघलं की हळूहळू हळूहळू कुठं थांबत थांबत भुगा बागा खात दिवस मावळस्तवर मग त्यांच्या टायमिंगला ती बसायच्या जात्यात वाड्यात. कोकरी मिळायच्या. करडन बिरडन भारी गोड बसले ते सावलीला ना.
बसतात आता चांगली तापली ना उन्हाने.
पहिले घरी होती तेव्हा बारीक बारीक होती, बिराडानं उड्या मारायची. आता रानात सोडल्यामुळे उन्हाने मे मे करतात निसती.
केळी चावती कशी
<laughs> कान वरती त्याचा,
तिला वर यायला वाट करीत होती.
त्याच्या कानाला धरून वर येत होती. कानाला धरून वर येत होती, तेच उठून पळाल्या. आज आम्ही भाकर पण नाही आणली. भूक लागली अर्चना
आता भूक लागली काय लागलं तरी इथं रानाने कुठं बाकरे
आम्हाला, भूक दोघीला बी लागली थोडी थोडी, पण भाकरच नाही आणली सकाळी. गाय गाय तसंच आलो आम्ही. जवळ गाव असतं तर मग एक जण गावात गेलो असतो दुकानात, पण गाव बी नाही अजून जवळ आला. आता गडीभऱ्याने मीडिया हलवून नेल्यावर ना
येईन जवळ.
जर आलं जवळ तर मग काहीतरी आणून खाऊ थोडंसं गावातनं.
एखाद दिवशी मग गाय गाय आल्याच्या नंतर असं वाटतं बिराडाव जेवल्याच्या नंतर पोट भरलेलं असल्यावर असं वाटतं नको म्हणून भाकर न्यायला, नाही भूक लागायची, पण भूक लागतीच मेंढराच्या मागं पळून पळून. आणि मगाशी आंब्याला बी दगडी मायंदा दगडी काठीचं वालगड आणलं, काठीवर गुंतून राहिली ती काठीला पाडीत बसलो कवाचं काय आम्ही, काठीच पडाना.
इथं येऊस तर
आणि मग ती काठी पाडली ना आंबा पण पाडला.
आंबा खायला पण ते एवढे एवढे
मग काय आता गावत्यात आंब जांभळं बरं का खायला, तसं कारवांत पण भेटतात.
हा करवंद भेटत्यात.
आता भूक लागायचा विषय म्हणजे कमीच आहे, काय खाल्लं की थोड्या वेळाने, आता नाही, आता लगेच आले आले तरी काय म्हणतात ना आपल्याला, पण थोड्या वेळाने मेंढरा हालून गेल्यावर जास्त आता
भेटत्यात जांभळं बिंबळं
भेटतात म्हणजे जांभळाच्या आणि आंब्याच्या साईडलाच मेंढ्या आज न्यायच्या ते, त्याच्यामुळं भुकाचं काय काळजीच नाही, भेटन खायला काहीतरी तिकडं. तर सकाळचं गाय गाय जेवल्यामुळं दुपारचं थोडंफार असलं ना तरी पण बरं वाटतं, नाही अर्धे अर्धे असली तरी बरं वाटतं ना.
करवंदाचे जाळे येतात. बरं वाटतं.
का आता मग संध्याकाळी आम्हाला जेवायला 9-10 वाजतात, गेल्या गेल्या तर काहीच नसतं, गेल्या गेल्या अर्चना तेवढी चहा पिते आणि माझं तर काय चहा बी नाही पित. आणि मग जेवणाच्या टायमापर्यंत असं पोटात नुसतं की कावळं मागतात.
कळवळ कर खालीवर खालीवर करतं पोट नेमकं.
आता बोलावल्या अर्चनाने मोरं मिंड्या, तासभर आम्ही सावलीला बसावल्या होत्या, हळूहळू निघाल्या आता चरायला. सावली भरपूर लांब खालती गेली, म्हणजे इथं पाणी पाजल्याने तर जाग्यावर मिंड्या झाडाखाली बसावल्या होत्या. असं एखादं पिंगून राहायचं बी असतं, त्याच्यामुळे मी मागं थांबली. अर्चनाने बोलावल्या मोरं, पाणी काय लंगडा झालाय गुन्हा. असं बोरीचं झाड दिसलं कुठं काय याचं दिसलं तरी शिळीवर उडी मारायची वर कामायचं. हे आता इथनं किती उंच शिळी तोंड पोचावले, कारण त्यांचं खाणं म्हणजे असं वर झाडावर दोन्ही पाय देऊनच शेळ्यांचं. वाया पावसाच्या पानाचं आपलं दुर्वान बनवले.
आता एवढं दुर्वान भरून तोडणार आहे आम्ही. खाली बी बरीच खा तोडता तोडता खाली पण लय. ह्याचा चिक म्हणजे अंगाला जर लागला ना कपड्याला तर निघत नाही. आपलं ते उडावतं. आता चरत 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 मेंढ्या चांगल्या मानटानातनं निघल्या ते. अर्चना आता मस्त असा कांदा आणि चिवडा आणला या. मेंढर बी चांगले थांबत्यात आहे, थांबत्यात मी चरत्यात या. आता आम्ही खातो आणि पाणी पितो.
पडा तुम्हाला असं तुमच्या मनगटात
नाही काय कुठला बेताव हा नाही फुटायचा दगड नाही एखादा सोडते चिवडा सोडते.
मग आता
मत मत हितवायचं तिला हिरवायचं होतं हितवायचं.
कसं
नाही बाय फुटायचं ते विचार फुटला ग.
फुटला की ऐकी साखर
म्हणजे नाही फुटायचा पण फुटला वाटतं. बेत बेतच फुटला बाय, बांगड्या बिंगड्या फुटायची बे वाटतं ना.
काय माझ्या फुटल्या ना काल काठी.
तेच ना, भारी चिवडा आणला गोचडे.
गोड चिवडा गोड. काय करणार सोड.
दादा हाय होय, मला वाटलं गेलं काय कुठं. म्हणलं भेटताय का नाही तुम्ही, म्हणलं गुली
हा, तुम्हाला दिले बकऱ्यांना खायासाठी, तुम्ही कुशाल खाऊ शकता.
चारू का
हा, बिंदास चारा. ही चटई ठेवली त्याच्यावरती झाकण तुमच्यासाठी.
पाऊस
कुत्र्यांनी जास्त,
कुत्री पाऊस यायचं बी भीती ना.
हा, कुत्र्यांनी फाडली बघा तुमच्यासाठी ठेवली.
हा नाचत्यात ना कुत्री त्याच्यावर.
हा, नाश्ता आणि बघा वरून फाडून दिली आहे डायरेक्ट.
भले बरी झाकून ठेवली तुम्ही, नाहीतर वाट लावली असेल गुलीच्या.
नाही वाट तुमच्या असं बकऱ्यांना खायला पाहिजे ना.
मग काय
माझी बकरी तुमच्या नाही, माझा पण शौक आहे ना.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, वाईट वाईट पांगू द्या पांगू द्या.
हा
ते आहेत ना काय करते माहितीये का, एका वेळ पडत्या पडत्या.
हा हा हा
इथे तर डीक जास्त आहे ना, ते थोडा पांगू. थांब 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 थांब.
थांबा तुम्ही, साधारण हेलकोट होईल तशी हेलकोट करतील का?
हा येळकोट करतील.
<laughs>
हा
अरे येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या,
दादा बी जरा गुली पांगवाय मदत करू लागलं.
येऊ द्या, हेलकोट हेलकोट ये.
दोघांनी दोघून पांगावली, लय दम लागला. आज दिवसभर दादा दुसरं काहीच नाही खायला भेटला. अजून काय काय यांना माहितीच नाही. हे अचानक आले, यांना गावले आता. त्यांना माहिती असते तर आखी आल्या असत्या वरडत.
नाही म्हणलं मी काय म्हणालो होतो तुम्हाला, गोली ठेवायची असेल तर होत भरून ठेवा, नसेल तर बकऱ्यांना खाऊ द्या.
हा बरोबर बरोबर. हा नाही भरायचीच होती आम्हाला, कोखऱ्याला न्यायची होती बारक्या, पण आज जरा चरायची हडबड.
हा होते काय बंडे पाहता मी एकदा शब्द दिला त्यांना, म्हणलं कुत्र्या द्या.
बरोबर आहे, एखाद्याला माणसाचा विश्वासाचा घात कधी करू नाही.
नाही ते म्हण बाय खाऊ दे तुमच्या बकऱ्यांना, म्हणलं बकऱ्यांना खाऊ दे म्हणलं तुम्ही.
हा मग काय,
ते पण बरोबर आहे म्हणतो. ते म्हणते कोण बागाचा सवाल नाही,
बरोबर आहे
बागाचा सवाल नाही, ते चार भिंतीच्या आत कर्म केले तर परमेश्वर सांगते. तर आपण तुम्हाला ही गुली भरून तुम्हाला दिली, अरे ढीक केलं तरी बघायला आपल्याकडे नाही, चार भिंतीच्या आत कर्म केलं सांगतोय, हे सांगणार होतं तो बरं
बरोबर आहे. नाही नाही नाही, खरंय खरंय. ते म्हणे का भरून नेतो ठीक करून ठेवू. <laughs>
ढीक करून.
आता फळणे चरत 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 निघाल्या माघारी. अर्चना आहे मागच्या साईडला. आता इकडं बी पाण्यावर मेंढ्या आणल्यात आहे. अशी एक बारीकशी खाणे, तर त्या खाणीत पाणी पाजाय आणल्यात. त्यांना जागाच पुरत नाही. मेंढ्याला पाणी प्यायचं म्हणलं जागा लागतो भरपूर. काय काय वरनं येडं मारतात लय ताण होत्या त्याच्यामुळे तर पाजल्या. अर्चना प्यायल्या का पाणी? खासदार आलता ना ग, गेला वय. त्याला ऊनच सण नसून झालं, त्याला उन्हाचं जमतच नाही असं उन्हात यायचं. आलता गडीभर, निम्या अर्ध्यात पळून गेला माघारी, ऊन लागतंय म्हणून.
आता निघाल्या ते वाड्याला मेंढ्या हळूहळू. दिवस मावळलाय, पार 6:45 वाजले ते आता. आलो बिराडाच्या जवळजवळ. बिराडावर जास्तवर आम्हाला अंधारच पडन. बऱ्याच लांब घेऊन गेलो होतो मेंढ्या. तान्या मेंढ्या बी आता दिवस मावळला की कोकऱ्या ओढ घेत्यात, तर त्या चालून द्यायना तर मोरं पळत्यात कोकऱ्यासाठी. अर्चना आहे मागल्या गोळा करते, मी चालली मोर. ढेकळाचं वावर आहे, वावरात बी फार पडतंय जरा ढेकळाच्या. हार हो अर्चना आल्या ना, शेळ्या बिळ्या राहत्या ना. <coughs> शेळ्याला कसं, शेळ्यांना म्हणजे झाड बीड एखादा सुवाबळीचं दिसलं की तिथं वालकामत राहत्या त्या, कसल्या झाडावर खात राहत्यात, करवंदीचं, सुबाबळीचं, बोरीचं. आणि मग त्या मागणं वरडत येत्यात. समजा मेंढरं जर मोरं गेलेले असले आणि त्यांना जर नाही दिसले तर त्या दुसऱ्याच वाटाने जात्यात. मेंढ्या जात्यात एका वाटाने आणि शेळ्या पळून जात्यात एका वाटाने. बिराडाच्या जवळ आलोय आता. तहान्या मेंढ्या आता कोकरी तिकून पळत येत्या आणि मेंढ्या हिकून पळत जात्यात. कोकरी तिकून आणि मेंढ्या हिकून. आता या आईला मिळलंय तर असं पित या, दिवसभर घरी होत. आल्या आल्या ग आया पाजायला लागल्या प्रत्येकाचं कोकरं. म्हणजे सगळी कोकरी घरी होती. बाकीच्या सगळ्या मेंढ्या गेल्या, पण त्या बारक्या तान्या कोकऱ्यावाल्या ज्यांच्या आया रानात होत्या आणि कोकरी घरी होती त्या पाजीत उभ्या राहिल्या. ते चालल्या आता त्या पण पुढं. दोन दोन गोट कवायना बरं पाजलं त्यांनी इथं मिळल्या मिळल्या. आता वाड्यात मेंढ्या घातल्या वाघरत. अशी गोल वाघर दिलेली आहे.
अंधार बी पडला. शेतकऱ्याची त्या तिथं JCB आहे शेतामध्ये. सागर बी मेंढरात घालू लागतोय. होय सागर, काय करतो तू सागर? दमा इकडं आण मोरून. बघ शिळी, शिळी बघ, भांडी शिळी बघ. घातल्या ना अर्चना वागरत. आजच्याला आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.